Hi, hello and welcome back to our YouTube channel. खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते आणि आत्ता स्टार्ट झालं एप्रिल महिना आणि एप्रिल महिन्यामध्ये असते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. दसरा, दिवाळी जसं आपण करतो तसंच आमच्याकडे bhimjayanti खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते अगदी उत्साहाने. तर एप्रिल महिना स्टार्ट झाला आहे आणि फक्त मला तर वाटतं आहे की फक्त 12-13 दिवस बाकी आहेत, 12 दिवस बाकी आहेत. सो आज आमच्या घरातली आहे साफसफाई. सो मी स्टार्ट करते माझी डेची सुरुवात. सो कांदा पोहे खाते अँड then कामं करायचे दिवसभर घरात. आहो अँड हे दिलंय मला मम्मीने काम. गॉड, मम्मी त्या पडद्यांचे जे रिंग्स असतात ते शोधते, ठीक आहे. आणि ते माझ्याकडून पडले हे पडदा काढता काढता. शाबास मम्मा, शाबास. मला करायचीच नाहीये साफसफाई.
हा मग कोण करेल?
मी फक्त व्लॉग बनवते.
शाबाश बेटा,
तू साफसफाई कर, मी व्लॉग बनवते.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
करायचं हे तुझ्यासाठी गिफ्ट, सर्फ एक्सेल.
हे फेकून तंबूती
काय करू मी याचं?
ते आता जा आतमध्ये आणि पडदे तुला भिजत टाकायचे. साफसफाई चालू आहे.
आ माझा हात, ऐ गं, माझी कंबर मम्मी मला काय होते.
काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
तुला माहिती आहे आम्ही मगापासून काम करतोय काम. तू आत्ता आली आहेस, तू थकली पण नाही आहेस. म्हणजे सिंगिंगचा क्लास तर तू स्किप केला आहेस ना आजचा दिवस, मग तुला आता साफसफाई करायची.
थकली नाही म्हणजे भाई, म्हणजे तुम्ही आली आहे एवढी.
हां मग ठीक आहे ना, मग आता कामं कर जरा.
कामं तर नाही करू शकत कारण उद्या ओसीची ओरल असल्यामुळे.
खोटं बोलते, एक्झाम बिक्झाम काही नाही आहे तिची.
नाही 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 नाही, खरंच आहे ओसीची.
तुला आता काम करायचे, चल काम करा. साफसफाई साफसफाई. मम्मी आमची कामं करते. वेट, मम्मी आमची कामं करते आणि आम्ही त्या कामांच्या नावाखाली इथे असं पाण्यासोबत वगैरे मज्जा करतोय.
खरं सांगू, मोठ्या बहिणीचा असलेला फायदा खूप आहे आणि हे आमच्याकडून शिका.
बेसिकली
आम्ही कसा
हे आलं काय त्याच्यात?
वापर भाई 14 एप्रिलसाठी हे लागणार आहे आम्हाला, त्याच्यामुळे धुवून वगैरे सगळं असं घासून पुसून ठेवायचं आहे.
वरमाला.
वरमाला.
तुला खेळती येते.
तू पण ये मग खेळायला.
काय चालू आहे?
मला काहीतरी टोचलंय, ठीक आहे याच्यामध्ये.
आणि टोचलेलं आहे हे बांगडी आहे, छोटीशी बांगडी.
बांगडी नाही ती.
माहिती आहे मला, पडद्याचं ते हे असतं ना, बट त्याला ही लहान बाळाच्या पण हातात होणार नाही.
काय संबंध, लहान बाळाच्या हातात कोण घालणार आहे ते?
अरे स्टाईल न्यू ए युनिक स्टाईल मी बनवले.
फालतू बंद कर. आमच्या तनूला भंगारवाल्याचं काम दिलंय.
मी आता घेऊन टाकते
शोभतंय तुला हे काम. केवढा सगळा आम्ही पसारा काढला आणि हिला ती म्हणते मला काय काम दिलंय, झाडू बिडूचं द्या ना मला, म्हणते आम्हाला भंगारवालीचं काम दिलंय. <laughs> तुला कसं वाटतं भंगारवाली बनून?
मला अभ्यास करायचा. मी आता एवढंच करणार आणि मस्तपैकी अभ्यास करणार.
धर धर बसून दे.
हे आरसा
सोड,
असं कोण भांडतं भाई?
अरे मी तिथून आणले ना शिडी, मग मी आता जाणार ना, मी जाणार ना.
ठीक आहे, एवढी मेहनत करून तुम्ही दोघींनी पण आणला ना. मग आता मला एक क्वेश्चन पडलाय ज्याचा आन्सर तुम्हाला द्यायचा आहे की ह्याला काय म्हणतात?
घोडा. घोडा.
मग घोड्यावर बसून तुम्ही यायचं ना, तुम्ही त्याला उचलून का आणलात?
ह्या घोडा असा आहे की त्याला चालायलाच येत नाही. चढू. हाय गाय.
पडशील, नीट नाही तो.
वरून मी फॅन चालू करतो थांब, वरती तर मी फॅन चालू करतो थांब.
हा, आपण
हिला गाणं तर येत नाहीये पण उगाच आमचा स्लॅब पडेल हा. हे खाली चल. आमच्याकडे झालाय पसारा, पसारा खूप सारा पसारा झालाय.
ते असं करा.
फालतू झाले.
ताकद किती आहे ना?
माझ्यात खूप ताकद आहे, बघायचंय.
बॅग दिसून दे जराशी. अरे वा, आये.
बघ, बघ, बघ.
बाहुबली.
बाहुबली आख्यात काय पण नाही आहे.
बाहुबली.
ती बॅग पूर्ण खाली आहे बाहुबली.
भाऊ कसा काय ग? बाहू बाहुबली, बहीण बली.
बाहुबली. खायचंय
तनू
हा बॉक्स काढ, फेकायचा आहे.
व्हिडिओ.
काढ.
पहिले मला बघू दे.
अशी काय?
हा नाही.
आम्ही सकाळपासून काम करतोय, आत्ता जस्ट जेवले, 5:30 वाजले.
ही कसली आहे? अगं कोण आहे पण? वा.
ठीक आहे, काय बोलत होते मी? संध्याकाळचे 5:30 वाजले, आत्ता जस्ट आम्ही जेवलो.
हे माझं.
आणि आमच्या इथलं हे वातावरण, एवढी हवा सुटली आहे ना आमच्याकडे, बापरे, पंख्याची पण गरज नाही आहे आम्हाला.
The next day.
<laughs> कसं कसं
त्या नथीनं मारली मिठी मला, त्या नथीनं मारली मिठी.
फालतू फालतू पागल.
असं होतं की असं असं 1 2 3.
साफसफाई चालू आहे आमची, साफसफाई. पाणी पाणी फक्त फेकलंय तिने, बाकी काहीच नाही केलं आतापर्यंत. हे काय आहे? हे काय आहे तुम्ही? हे काय आहे?
Swimming pool.
Swimming pool म्हणजे 14 एप्रिलला फक्त आणि फक्त 11 दिवस बाकी आहेत ना गं आता.
येस.
आणि आमची अजून तयारीच चालू आहे फक्त. त्यामध्ये आम्हाला डेकोरेशनचं सामान अजून घ्यायचं आहे, प्लस जे काही लागत आहेत 14 एप्रिलसाठी, बरेच लायटिंग वगैरे ते सगळं घ्यायचं अजून आम्हाला. पण ते सगळं आधी हे सगळं साफ झाल्यानंतरच आणायचं, नाही तर त्याच्यावर परत धूळ वगैरे लागेल, म्हणजे नंतर आम्हाला डेकोरेशन करायला बरं पडेल. चलो, साफसफाई जरा मज्जा येते ना साफसफाई करायला. आमच्याकडे दिवाळी दिवाळी 14 April म्हणजे आमची सगळ्यात मोठी दिवाळी असं म्हणू शकतो ना.
Yes. सगळे गोड पदार्थ, वा वा वा. असं कधी अशी वाट बघते की कधी.
वर्षातून आम्ही असं वाट बघत असतो की कधी 14 एप्रिल येते, कधी 14 एप्रिल येते. फायनली 11 दिवस बाकी आहे.
मेन म्हणजे मी खूप वाट बघते.
का?
मी त्या दिवशी असं चांगलं माझं जरा भाषण वगैरे असतं ना असं.
तिचं भाषण असतं. हा राईट आहे, ती भाषण देते 14 एप्रिलसाठी, तिचं स्पीच असतं. त्यांनी ह्या वर्षी असा विचार केला आहे की लहान पोरं पडली, लहान पोरं जी आहेत त्यांचं नाटक बसवायचं आहे. प्लॅन करते, बट बघूया. चलो, आतापर्यंत बाय.
बस बस. बघा कशी कशी काम करते. अगं गॅलरी पहिले धुवून घ्यायची.
आणि हे करा. नाही, ते स्लीपर आणि पाण्यात. आमची उन्हाची आली आहे, आता उन्हाची साफसफाई करणार आहे. पप्पा तुम्ही पण साफसफाई करणार आहे, साफसफाई करणार आहे. ठीक आहे, आता इथली जी काही लादी आहे ती पुसून घेणार आहे.
आणि मी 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 मी
तू काय करणार आहे?
काय करू?
पप्पा दारातच बॅग देणार. आणि का खाली का बसणार तुम्ही?
पप्पा नाही करणार असं
दे माझा फोन, मोबाईल दे, पडशील तशी.
ए पप्पा जरा मोबाईल.
त्या मोबाईल दे माझा.
फायनली वाजले किती? आम्ही कधीपासून करतोय पण
किती?
मी आणि तनिष्का करते ना, जे कामात काम आम्ही वाढवतोय.
आणि मी स्कूलमध्ये झालेली आहे.
एका लादीला, एका हॉलची लादीला फक्त किती वेळ लागला आम्हाला?
2 तास लागले एका हॉलच्या फक्त लादीला.
आणि मम्मी असती तर पटापट तिने केलं.
तर तिने अर्ध्या तासात करून टाकलं असतं.
आणि इथे आम्ही फक्त
पाण्याशी खेळतोय.
खेळतोय.
ची घाणेरडी दिसते बाबा.
मी कपडे चेंज करते.
पण मज्जा येते ना तनू?
मला तर खूपच मजा येते.
चलो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हो ना दे दीदी. आजचा तिसरा दिवस आहे साफसफाईचा. तिसरा की चौथा?
चौथा.
हा, चौथा दिवस आहे साफसफाईचा, पण अजून तर आमची साफसफाई झालेली नाही. आमची तयारी जी आहे जयंतीची ती अगदी जोरदार सुरू आहे ना तनू?
मग
एक्साइटेड आहोत आम्ही तर.
असं ती कधी येते ना दीदी? दोघं आमच्या काय करतात मस्तपैकी. जातीचं जातीचं भीम 100 नंबरी सोनं महूच्या
मातीचं.
सोनं महूच्या मातीचं भीम 100 नंबरी सोनं महूच्या माती.
It's done.
एक झालं ना दीदी, एक झालं.
थकले.
आम्ही गाणी वगैरे लावून असं मस्तपैकी
साफसफाई करू.
आत्ताच आमची एवढी.
वाईब वाईब आनी चाहिए, वाईब, राईट?
येस.
आजची तारीख आहे 4. आता वाजलेत किती? हा, वाजलेत पण 4
3:59.
4.
आणि आमच्याकडे सुरू झालाय वादळ वारा. सी,
बाबा, कसला वादळ वारा आहे.
मी त्याचा बॅक साईडने व्हिडिओ काढते, बट एवढा पाऊस उठलाय ना आमच्याकडे, बापरे, असं वाटतंय की उन्हाळा संपलाय भाई.
पावसाळा
सकाळ सकाळी वातावरण वेगळं चेंज झालं होतं, अगदी पाऊस वगैरे किंवा ढगांचा गडगडाट सुरू होता, पण पाऊस पडला नव्हता एकदम सकाळी.
वा, पाऊस आला. मातीने हे बघ पूर्ण कसं झालंय बघा, हे बघा.
बट आता जे वातावरण असं चेंज, उन्हाळा संपलाय फायनली.
बाबा. अजून संपलेलं नाहीये, बट असं वाटतं की उन्हाळा संपला.
उन्हाळा संपलाय.
संपला. खूप भारी आहे सिरियसली.
जून मधला पहिला पाऊस असं वाटतं. सीन पण बघा ना, एकदम प्रॉपर तसं आहे ना दीदी?
हा, मज्जा येते ना निधू, मज्जा येते ना?
हा.
आणि जी काही आम्ही गॅलरी साफ केली होती,
असं वाटतंय ती खराब झाली.
जी काही आम्ही साफ केलं होतं गॅलरी वगैरे, ती सगळी आमची गॅलरी खराब झाली
मुळात
माझी मेहनत पूर्ण वाया गेली.
आता. जाऊ दे, ठीक आहे.
ए बाई, मी पण केलेली मेहनत.
चलो मी ना हे बॅक साईडने दाखवते सगळं, बॅक कॅमेराने.
अय्यो, मला तसंच काय दिसत नाही मला.
आले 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 आले. खरंच कसं भारी वाटतंय.
पण पाऊस
ते खाली धूळ आले, कपडे टाकले. ते बघ, हे पक्षी बघ.